कारण आम्ही एकमेकांच्या डोक्यावर बसणार, मग हे आम्हाला मुठीत आवळणार आणि त्या जात्यात टाकणार आणि दळणार, ते पीठ करणार, त्या पिठाच्या भाकऱ्या थापणार, त्या तव्यावर टाकणार, चटके आम्हालाच बसणार ते पीठ बनल्यानंतर सुद्धा, आणि खाणार, त्या बत्तीस दाताने चावणार आणि गिळून खाणार आणि शेवटी विष्ठे वाटी आपल्याला बाहेर काढणार. हे जे जातं घेऊन बसले त्यांची विष्ठा बनायची आहे की तुम्हाला स्वतःवरती निष्ठा ठेवून स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायचं आहे, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायचं आहे, ते तुम्ही ठरवा. मित्रांनो, ही मी गोष्ट तळमळीने सांगतोय, तळमळीने तुमच्या समोर ठेवतोय, कारण भारत ह्या जात्यामध्येच दळला गेला आहे आणि त्याची शेवटी विष्ठा झालेली आहे. भारताची जे दुर्भाग्य आहे त्याला कारण आम्ही जात्यामध्ये भरडलं गेलोय आणि आमच्या भाकऱ्या थापून यांनी खाल्ले, गिळंकृत केले आणि आमची विष्ठा केलेली आहे. आता ह्या देशावरती, या राष्ट्रावरती निष्ठा ठेवा, स्वतःवरती निष्ठा ठेवा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, मी आपला मित्र राजेश वासंती Sabaji Keluskar. मित्रांनो, आरक्षण आरक्षण याची बोंब मारली जाते. आरक्षण आरक्षण हे आरक्षण देवेंद्र फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी सुद्धा यांचे मोर्चे झाले, आंदोलनं झाली. म्हणजे ज्यावेळी युती सरकार होतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यावेळी पाच वर्ष फक्त काय घडलं, आरक्षणासाठी बोंबाबोंब झाली. त्याच्यानंतर परत निवडणुका झाल्या, जनतेने युतीला निवडून दिलं आणि जनतेच्या पाठीत खंजीर खुपसून आघाडी झाली, युतीला नाकारून आघाडी झाली. मुख्यमंत्री कोण बनले? उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे बनले. आणि त्यावेळेला त्या अडीच वर्षात त्यांच्या काळामध्ये हे आरक्षण कुठे गेलं? हे आरक्षणाची बोंब कुठे गेली? हे आरक्षणाची बोंब कुठे गेली? विलुप्त पावली. मित्रांनो, लक्षात घ्या काय घडते ते. परत ते अडीच वर्ष संपल्यानंतर परत युती सरकार आलं, आघाडी गेली. जे जनतेच्या तोंडाला पानं पुसून आणि जनतेच्या पाठीत खंजीर खुपसून जी आघाडी झाली होती ती आघाडी गेली आणि परत युती सरकार आलं. परत शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांचं सरकार अस्तित्वात आलं.
मित्रांनो, लक्षात घ्या काय घडते ते, हे राजकारण काय घडते. ते झाल्याबरोबर त्याच्यानंतर आता हे जरांगे पाटील, हे जरांगे पाटील कुठून निर्माण झाले, कुठून त्यांचं त्यांची निर्मिती झाली, कुठून हे उदयास आले, आपण ओळखत होता का त्यांना? कोणाला तरी माहिती होते का हे जरांगे पाटील कुठे आहेत का गेल्या इतक्या वर्षात? पण ती व्यक्ती उदयास आली. यांना उदयास आणणारे कोण? तर हेच आहेत विरोधक. मित्रांनो, एवढी ताकद, एवढी त्यांना यांना सपोर्ट कुठून मिळतोय? तर विरोधकांकडून. म्हणजे पूर्वीच्या अडीच वर्षामध्ये हे शांत झाले होते, आरक्षण यांना नको होतं असंच समजा, आरक्षणावरती काही बोंब नव्हती. पण युती सरकार आल्याबरोबर हे बिळातून बाहेर पडले. म्हणजे काय आहे, निव्वळ आणि निव्वळ राजकारण आहे. हा एक मोहर आहे. हे जरांगे पाटील ही जी व्यक्ती आहे हा एक मोहर आहे. म्हणजे आपण बुद्धिबळाचा खेळ खेळतोय ना, त्या बुद्धिबळाच्या पटावरती हा एक मोहर आहे, एक प्यादा आहे, एक प्यादा आहे. आणि हे चालवणारे कोण आहे ह्या प्याद्याला? तर हे विरोधक, हे शरद पवार, हे काय नाव त्याचं, आंबेडकर कोणते ते, हे उद्धव ठाकरे, उबाठावाले जे आहेत विरोधकात जे बसलेत हे त्यांना चालवत आहेत. आणि हा मोहर आहे, जरांगे पाटील ही जी व्यक्ती एक मोहर आहे. तिथे अमानुष हल्ला केला गेला, लाठीचार्ज केला गेला असं म्हटलं जाते त्या उपोषणामध्ये, आणि अमानुष त्यांना त्रास दिला गेला. हो, पण त्यावेळेला त्या पोलिसांवरती दगड कोणी उचलले, सुरुवात कोणी केली, पोलिसांना जखमी कोणी केलं, याची उत्तरं कोण देणार? याची उत्तरं कोण देणार? म्हणजे सुरुवात तुम्ही करताय. बघा, जाणून बुजून ह्या गोष्टी घडवल्या जात आहेत. आणि आमचं डोकं फुटलं, त्या आंदोलकाचं डोकं फुटलं, अमुक झालं तमुक झालं, काय तमाशा लावलाय मित्रांनो. आरक्षण, बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण हे फक्त दहा वर्षासाठी सांगितलं होतं. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी, खुद्द बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःसाठी आरक्षण नाही घेतलं मित्रांनो. ते रस्त्यावरच्या दिव्यावरती शिकले, त्या पणतीखाली शिकले, त्यांनी ज्ञान संपादन केलं, अभ्यास केला, कसोशीने मेहनत केली, सर्वस्व पणाला लावलं आणि ते त्यांनी ब्रह्मांडाचं ज्ञान मिळवलं, म्हणून त्याला आम्ही ब्राह्मण म्हणू शकतो.
महामानव बाबासाहेब आंबेडकर यांना आपण ब्राह्मण म्हणू शकतो, कारण त्यांनी ज्ञान संपादन केलं. जो ज्ञानी आहे, जो विज्ञानी आहे तो ब्राह्मण.
जन्माने कोणीही ब्राह्मण नाही
आणि कोणीही क्षत्रिय नाही किंवा कोणीही वैश्य नाही, कोणी
आणि कोणीही शूद्र नाहीये.
बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मण होते कर्माने. मग जर जर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्ञान संपादन करू शकले तर त्यांचे जे अनुयायी आहेत, आरक्षण मागतायत, आरक्षणाच्या खाली जगतायत, ते का नाही मिळू शकत? जर ते मनुष्य आहे, मनुष्य प्राणी आहे, जर मनुष्य प्राण्याला बुद्धी आहे तर जे स्वतःला बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी समजतात ते का मिळवू शकत नाही? ते का याचना करतायत आरक्षणाची? कारण बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट भाषेत सांगितलं होतं, पाच वर्ष आरक्षण, त्याच्यानंतर ते पुढचं पाच वर्ष आरक्षण देऊन हळूहळू दहा दहाव्या वर्षी आरक्षण बंद करावं. मग जर ते बाबासाहेब बाबासाहेबांचे पाईक आहेत तर त्यांनी दहा वर्षानंतर हे आरक्षण बंद करायला हवं होतं, पण नाही, यांना राजकारण करायचं आहे. ज्या जाती कोणी निर्माण केल्या, जातीचा उल्लेख कोणी केलाय तर इंग्रजांनी केलाय. कशासाठी? तर एका समाजामध्ये दुही निर्माण करण्यासाठी, दुही निर्माण करण्यासाठी, त्यांच्यात भेदाभेद निर्माण करण्यासाठी. होती, पूर्वी सुद्धा होती, याचा वापर केला जात होता, पण त्याच्यात खत पाणी कोणी घातलं, त्याची विभागणी कोणी केली तर इंग्रजांनी केली. विभागणी कोणी केली तर इंग्रजांनी केली, कारण त्यांना राज्य करायचं होतं. मुठभर इंग्रज आले आणि एवढ्या मोठ्या जन जमसम जनसमुदायावरती राज्य केलं, म्हणजे आपण किती मूर्ख आहोत हे लक्षात घ्या. दीडशे दोनशे वर्ष राज्य केलं या इंग्रजांनी, कारण आम्ही मूर्ख होतो, आम्ही एकमेकांच्या मानेवर बसलो, जाती धर्मावरती आम्ही एकमेकांच्या मानेवर बसलो. आणि तीच गोष्ट आता होते. हे विरोधक, विरोधक मध्ये कोण प्रमुख आहे तर काँग्रेस. मित्रांनो, काँग्रेस हा पक्षच मुळात इंग्रजांनी स्थापन केलेला आहे. बाटो और राज करो. मित्रांनो, हेच आता चालू आहे. राहुल गांधी तेच सांगताय, ज्याचा ज्या जेवढा जातीचा वाटा आहे तेवढा त्यांना मिळणार. अरे का? ती लायकी आहे, ज्याच्या क्षमता आहे त्याला ती गोष्ट मिळायला हवी, ज्याच्यात कुवत आहे त्याला ती गोष्ट मिळायला हवी. कारण जात ही गोष्टच अस्तित्वात नाहीये. मित्रांनो, लक्षात घ्या, त्याने आपल्या कर्मानुसार त्या जाती लावत गेले. जात नाही, ज्याला चांभाराचं ज्ञान आहे तो चांभार, ज्याला सुताराचं ज्ञान आहे तो सुतार, ज्याला लोहाराचं ज्ञान आहे तो लोहार.
मित्रांनो, दुसरी गोष्ट महत्वाची, मराठा ही जात नाहीये. ह्या जातीचा उल्लेख कुठेच नाहीये. हा उल्लेख कधी आला? इंग्रजांनी आणला, मोगलांनी आणला. महाराष्ट्रात राहणारा आणि मराठी बोलणारा तो मराठी मराठा. महाराष्ट्रात राहणारा आणि जो मराठी बोलतोय, मराठी बोलीभाषा बोलतोय तो मराठा. जसं आपण म्हणतो युपीचा भैया, मग तो कोणी असो, हा भैया आहे. मग तो मुसलमान आहे, यादव आहे, आणखीन कोण आहे, हा भैया आहे. ते त्यांना टॅग लागला, एक नामकरण झालं, भैया, युपीचा भैया, बिहारचा भैया. कारण ते एकमेकाला भैया म्हणजे भाई संबोधताना ते काय म्हणतायत, एकमेकाला भाई, भाऊ. आपण म्हणतो काय भाऊ कसे आहात, तसं ते क्या कैसे भैया कैसे हो, भैया म्हणजे भाऊ. पण आपण त्यांना एक टॅग लावला भैया. तसंच ही मराठा हा टॅग आहे. महाराष्ट्रात राहणारा मराठा, मग तो कोणी असो, तो कुणबी असो, नाहीतर तो मच्छी मारणारा असो, सुतार असो, कोणी असो, तो कोण झाला मराठा. मग तो भंडारी असो, मराठा. कुठलीही जे तथाकथित जाती आहेत त्यांना बाजूला केलं तर सगळे मराठाच आहेत या महाराष्ट्रात राहणारे. मित्रांनो लक्षात घ्या, ही पहिली गोष्ट. त्यामुळे मराठा आरक्षण मराठा आरक्षण जे कोकलतायत, आणि मला एक त्यांना प्रश्न विचारायचा आहे. शहाण्णव कोळी मराठा, आम्ही मराठे आहोत, आम्ही मराठे आहोत, आम्ही क्षत्रिय आहोत, ही जी ताकद ते दाखवत होते, ही जी गुरमी होती ती आता गेली कुठे? हा भिकेचा कटोरा का घेऊन फिरतायत? छत्रपती शिवाजी महाराजांनी जर छत्रपती शिवाजी महाराजांना मराठा म्हणत असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कटोरा घेऊन नाही गेले त्या औरंगजेबाकडे, त्या औरंगजेबाकडे कटोरा घेऊन नाही गेलेत की मला आरक्षण द्या, मला संरक्षण द्या. त्या निजामाकडे नाही गेले, ते आदिलशाहीकडे नाही गेले कटोरा घेऊन. तर त्यांनी स्वतःचा हक्क स्वतःच्या कुवतीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती मिळवला. हे मित्रांनो लक्षात घ्या, कुठे गेली यांची क्षमता? हे जे मराठा मराठा म्हणून कटोरा घेऊन फिरतायत, आरक्षणासाठी करोटा कटोरा घेऊन फिरतायत, त्यांची क्षमता, त्यांची कुवत कुठे गेली? मला पहिला त्यांना एक सवाल आहे, त्यांनी उत्तर द्यावं. हा जर व्हिडिओ माझा कोण ऐकत असेल, मराठा मराठा म्हणणारा शहाण्णव कोळी मराठा, त्यांनी उत्तर द्यावं, तुमची कुवत कुठे गेली? आणि मित्रांनो एक लक्षात घ्या, मी हे का तळमळीने सांगतोय, कारण मी सुद्धा एक तथाकथित सरकारी ओबीसी आहे, अदर बॅकवर्ड.
मी स्वतःला अदर बॅकवर्ड नाही समजत. I am not backward. मी स्वतः बॅकवर्ड नाही आहे ना फॉरवर्ड सुद्धा आहे. मी फॉरवर्ड सुद्धा नाही आणि मी बॅकवर्ड सुद्धा नाही आहे. मी कोण आहे? विथ वर्ल्ड, जगाबरोबर चालणार आहे. ह्या जगाबरोबर चालणार आहे मी. I am not O B C. मी इतर मागासवर्गीय नाही आहे. मी स्वतःला मानत नाही. माझ्या मुलीसाठी सुद्धा मी प्रवेश मिळवण्यासाठी ओबीसीचं सर्टिफिकेट नाही लावलं आणि त्याच्यावरती मी तिला शिक्षण मिळवून नाही दिलं. मी स्वतः नाही केली ती गोष्ट, ओबीसीचं सर्टिफिकेट. पण ते लावावं लागलं जबरदस्तीने, जबरदस्तीने लावावं लागलं. पण मला ती इच्छा नव्हती. माझ्या कुवतीवरती मी प्रवेश मिळवला, माझ्या क्षमतेवरती प्रवेश मिळवला. मित्रांनो, लक्षात आलं का? आणखीन एक गोष्ट लक्षात आणून देतो तुम्हाला. फोटोग्राफीचा डिप्लोमा घेतलाय मी, इंटिरियर डिझायनरचा डिप्लोमा घेतलेला आहे, माझ्याकडे आर्ट टीचर डिप्लोमा आहे. मित्रांनो, मला एक शिकवण्याची आवड होती म्हणून मी शिक्षक म्हणून आर्ट टीचर झालो, कला शिक्षक झालो. आणि त्यानंतर मी नोकरी मिळवण्यासाठी छप्पन इंटरव्ह्यू दिल्या, छप्पन मुलाखती दिल्या छप्पन शाळेमध्ये, आणि छप्पनच्या छप्पन ठिकाणी मी सिलेक्ट झालो माझ्या कुवतीवरती, माझ्या क्षमतेवरती. पण मला त्या एकाही ठिकाणी मी तिथे कार्यरत होऊ शकलो नाही. त्याला कारण म्हणजे माझी जात, तथाकथित जात, ओबीसी सर्टिफिकेट. कारण मी ज्यावेळी इंटरव्ह्यू दिली, मी माझ्या मुलाखती दिल्या, त्यावेळी मी जातीचं सर्टिफिकेट लावलं नव्हतं. माझ्या कुवतीवरती त्यांनी मला सिलेक्ट केलं, पण येताना जातीचं सर्टिफिकेट घेऊन या. तुम्हाला ज्यावेळी रुजू व्हायचं आहे, तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर द्यायचं आहे, तुम्हाला अपॉइंट करायचं आहे, त्यावेळी तुम्ही सर्टिफिकेट घेऊन या. आणि घेऊन गेल्यानंतर मला त्यांनी नाकारलं, कारण मी ओबीसी आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? अदर बॅकवर्ड, इतर मागासवर्गीय म्हणून मला नाकारला. आणि एकतर ती जागा ओपनमध्ये गेली, खुली, खुल्या वर्गासाठी, खुल्या वर्गासाठी ती जागा ठेवली होती, किंवा ती जागा किंवा मागासवर्गीयासाठी. मग दोन्ही ठिकाणी मी नाकारला गेलो. कारण चित्रकलेचे शिक्षक किती असणार असून असून दोन. मा ओबीसी अदर बॅकवर्ड कुठे गेला? मध्येच, ना घर का ना घाट का.
मित्रांनो, मी ओपनमध्ये सुद्धा माझ्या कुवतीवरती, क्षमतावरती ती जागा मिळवू शकलो असतो. जर मी ओपनमध्ये असतो तर मी शिक्षक म्हणून रुजू झालो असतो. ते सर्टिफिकेट जर असतं, जर मी ब्राह्मण असतो किंवा मराठा म्हणून लावलं असतं तर झालो असतो मी. हे दुर्दैव आहे. मी शिक्षक म्हणून काम केलं, पण बदली शिक्षक म्हणून मित्रांनो, कुठे दोन वर्ष, कुठे एक वर्ष, कुठे अमुक ठिकाणी दोन वर्ष. म्हणजे शिक्षक ज्यावेळी एखादा रजेवर जातो, म्हणजे बऱ्याच वेळा स्त्री शिक्षक होती ती रजेवर गेल्यानंतर त्या जागी मी काम केलं, कारण ती प्रेग्नेंट आहे तर तिला वर्षभराची रजा मिळाली आहे, किंवा एखादा शिक्षक आजारी पडलाय आणि त्यांनी रजा घेतली आहे, त्या ठिकाणी मी काम केलं. माझी मी इच्छा कमी निमी प्रमाणात पूर्ण केली, पण मला जी इच्छा होती, प्रबळ इच्छा होती शिकवण्याची, मी गणित हा विषय सुद्धा शिकवत होतो, गणित हा विषय सुद्धा शिकवत होतो. गणित हा एक माझा आवडता विषय होता, पण मी शिक्षक म्हणून रुजू होऊ शकलो नाही कुठल्याही शाळेत. त्याला कारण फक्त आणि फक्त माझं कास्ट सर्टिफिकेट, जातीचं सर्टिफिकेट. मग सांगा मित्रांनो, मला काय फायदा झाला? उलट माझं नुकसान झालं, उलट माझं नुकसान झालं. मी कुवत असताना, लायकी असताना, क्षमता असताना. ही गोष्ट मी माझ्या स्वानुभवावरून सांगतोय. आणि ती गोष्ट एक लक्षात घ्या, हे आरक्षण ज्या अगोदर दिलेलं आहे त्याच्यामध्ये जर मराठ्यांना आणायचं आहे, हे मराठा म्हणतायत स्वतःला, जी जात नाही आहे, मी या जा मराठा ही जातच मानत नाही आणि ती अस्तित्वातच नाहीये, त्याचा उल्लेख कुठेच नाही इतिहासात आहे. तर ह्या मराठी जा मराठ्यांना जर आरक्षण द्यायचंय तर ते ओबीसी मधलं, शेड्यूल कास्ट मधलं, म्हणजे इतरांमधलं आरक्षण काढून त्यांना द्यावं लागणार. याच्या व्यतिरिक्त त्यांना ही आरक्षण मिळू शकत नाही. जर त्याचा अभ्यास केला तर मिळू शकत नाही, हे शक्यच नाहीये. मग हे काय आहे? फक्त राजकारण आहे. दोन जातीमध्ये वाद निर्माण करणं. म्हणजे उद्या सकाळी जर ही गोष्ट केली गेली, ओबीसी मधलं किंवा शेड्यूल क्लास मधलं यांची जर वा त्यांच्या वाट्यातला जर काढून दिला गेला भाग, तर काय होणार? वाद होणार. मग ओबीसी वाले उठतील, आमचा हक्क मारला गेला. मग जे शेड्यूल कास्ट वाले ते उठतील, आमचा हक्क मारला गेला. म्हणजे फक्त भांडणं लावून देणं, फक्त एकमेकांची डोकी फोडणं. मित्रांनो, काय एक उदाहरण सांगतो तुम्हाला. आपण जात माहिती आहे, जात जात ज्याच्यात धान्य दळलं जाते, दोन दगड असतात, गोल दगड, एक दगड स्थिर असतो आणि एक दगड फिरवला जातो वरती. तुम्हाला जातं माहीत असेल. ह्या जात्यामध्ये म्हणजे ही जात काय घडते तुम्हाला सांगतो. या जातीचा जो उल्लेख होतोय त्या उल्लेखामध्ये काय होते? जात, जात आणि ते जात.
हा हे जे जातीचा उदो उदो करतायत, जातीची मागणी करतायत, जातीमध्ये विभागणी करतायत, त्यांना हेच घडवायचे. एक दगड खाली ठेवला स्थिर, त्याच्यावरती दुसरा दगड ठेवला आणि त्या जातीमध्ये, त्या जात्यामध्ये कोणा कोणाला टाकतायत? धान्य म्हणून कोण आहे? तर आम्ही आहोत. ओबीसी आहे, मराठ मराठा आहे, भंडारी आहे, जाट आहे, यादव आहे, कुणबी आहे, अमुक आहे, तमुक आहे, हे धान्य आहे. आणि या धान्याला मुठात मुठीत घेऊन कोण टाकतायत? तर जातीची मागणी करणारे यांना टाकतायत. तो बौद्ध आहे, तो अमुक आहे, तो तमुक आहे, यांना त्या जात्यात टाकतायत आणि ते जात फिरवतायत आणि त्याचं पीठ बनवतायत. कोणाचं पीठ बनते? तुमचं आमचं, तुमचं आणि आमचं, तुमचं आणि माझं, असं प्रत्येक नागरिकांचं, या देशातल्या प्रत्येक नागरिकांचं पीठ बनते. आणि त्या पिठाचं भाकरी कोण थापतोय? हेच थापतायत. खातोय कोण? हेच खातायत. भाकरी थापणार त्या पिठाची, ती त्या तव्यावरती भाजणार, भाजला कोण जातोय? आम्हीच. आणि गिळंकृत कोण करतोय? आम्हालाच. हीच गोष्ट लक्षात घ्या. जातीने कोणाचंही भलं झालं नाही मित्रांनो, जातीने कोणाचंच भलं झालं नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या. समजा चाळीस टक्के मी मिळवले, मला शिक्षणामध्ये कमी पडलो आणि मी चाळीस टक्के मिळवले आणि मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये गेलो, मला मेडिकलमध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रवेश मिळाला, ऍडमिशन मिळालो आणि मी वैद्य झालो, डॉक्टर झालो. अरे माझा बेसच पहिला निकामी आहे, डामाडोल आहे, माझी कुवतच ती आहे चाळीस टक्क्याची, आणि त्या आरक्षणावरती मी डॉक्टर झालो. तर त्या रोग्याची काय अवस्था होणार आहे? तो रोगी जगणार आहे का? त्या रोगाचं आयुर्मान वाढणार आहे का? तर नाही. म्हणजे माझी कुवत नसताना, माझी क्षमता नसताना मी डॉक्टर झालो, मी वैद्य झालो. एक उदाहरण दिलं वैद्याचं, तर काय होणार त्या त्या रोग्याचं काय होणार? विचार करा ना तुम्ही साधी. मी शिक्षक झालो, माझ्यातच पहिलं ज्ञान नाहीये, मीच अज्ञानी आहे, आणि पण मी शिक्षक झालो, चाळीस टक्क्याने शिक्षक झालो, तर मी काय त्या विद्यार्थ्यांना शिकवणार आहे? काय त्यांच्यामध्ये ज्ञान घालणार आहे? काय त्यांना ज्ञानी बनवणार आहे? म्हणजे मी एक पिढी बर्बाद केली, माझ्या हाताखाली आलेली एक पिढी मी बर्बाद केली. मी स्वतः तो बर्बाद झालोच आहे. अर्धवट ज्ञान घेऊन, अर्धवट ज्ञान घेऊन अर्धवट ज्ञानी कोणाचाही फायदा करत नाही, ना स्वतःचं ना इतरांचं.
ना स्वतःचं ना इतरांचं. कारण मित्रांनो सांगतो, ना स्वतःचं. तो म्हणेल ना मी पगार घेतोय ना, मला पगार मिळतोय, मी जेवतोय, मी मस्त ऐशोआरामात आहे. पण मित्रांनो, त्याला ती मिळालेली संधी तो आपल्या पुढच्या पिढीलाही त्याच प्रकारे पुढे ढकलणार, म्हणजे पुढच्या पिढीचाही तो विध्वंस करणार, बाप म्हणून किंवा आई म्हणून त्या आरक्षणावरती. कारण तोच त्याच मार्गावर चाललेला आहे, त्याच मार्गावरती त्यांनी आरक्षण मिळवलंय. म्हणजे पुढची पिढी चाळीस टक्के. मित्रांनो, काय होते बघा, आपला देश कमजोर का झालाय, का कमजोर झाला, ही काय परिस्थिती आली आहे, आपण आत्मनिर्भर का नाही होत आहे? नरेंद्र मोदी म्हणतात आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर भारत, तर आपल्याला आत्मनिर्भर बनायला पाहिजे. ती कुवत, ती क्षमता माझ्यात आणायला पाहिजे. महामानव बाबासाहेब आंबेडकर जर ब्राह्मण होऊ शकतात, ब्राह्मण कोण आहे? ज्याला ज्ञान आहे, ज्याच्याकडे ज्ञान आहे, जो ज्ञानाने संपन्न आहे तो ब्राह्मण. ते होऊ शकतात, तर तुम्ही आम्ही का नाही? तुम्ही आम्ही का नव्हे? छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी औरंगजेबाला नामहरण केलं, ते क्षत्रिय होऊ शकतात, त्यांच्याकडे बाहुबली होऊ शकतो, ते लढू शकतात, ते हिंदवी स्वराज्य साम्राज्य उभा करू शकतात, तर तुम्ही आम्ही का नव्हे? त्यांचं कर्तृत्व आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्याला स्वतःला सिद्ध करायला हवं. आरक्षणाचा तो कटोरा घेऊन भीक मागायची गरज नाहीये. मित्रांनो, हीच नेमकी गोष्ट घडते. इंग्रजांनी जी गोष्ट केली तीच काँग्रेस कोणी स्थापन केली? इंग्रजांनी. इंग्रजाने काँग्रेस स्थापन केलं स्वतःसाठी, स्वतःच्या भल्यासाठी, धूळफेक करण्यासाठी. आणि तीच गोष्ट गेली सत्तर वर्ष होत गेली. ह्याच काँग्रेसची नाजायज औलाद, काँग्रेस म्हणजे इंग्रजांची नाजायज औलाद. आणि काँग्रेसने हेच नेमकं केलं आणि आजही तेच करतायत. तो राहुल गांधी तेच बोलतोय, जेवढी ज्यांची संख्या आहे, जेवढ्या एखाद्या जातीची जेवढी संख्या आहे तेवढं त्यांना योगदान मिळेल, जेवढं त्यांचं योगदान आहे, जेवढी संख्या आहे त्यांना त्या, त्याचा वाटा मिळेल. म्हणजे काय मित्रांनो, ज्यांची संख्या कमी आहे तो नालायक आहे का? ज्यांची संख्या कमी आहे तो नालायक आहे का? तिची कुवत नाही आहे का? मग काय, तुमच्यात आमच्यात फक्त भांडणं, फक्त भेद आणणं, भेदाभेद करणं. आम्ही एकमेकांच्या डोक्यावर बसणार, मग हे आम्हाला मुठीत आवळणार आणि त्या जात्यात टाकणार आणि दळणार, ते पीठ करणार, त्या पिठाच्या भाकऱ्या थापणार, त्या तव्यावर टाकणार, चटके आम्हालाच बसणार ते पीठ बनल्यानंतर सुद्धा, आणि खाणार, त्या बत्तीस दाताने चावणार आणि गिळून खाणार आणि शेवटी विष्ठे वाटी आपल्याला बाहेर काढणार.
म्हणजे शेवटी आपली अवस्था काय? विष्ठेची. हे जे जातं घेऊन बसले आहेत त्यांची विष्ठा बनायची आहे की तुम्हाला स्वतःवरती निष्ठा ठेवून स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायचं आहे, ते तुम्ही ठरवा. तुमची उत्तरं मला द्या, तुमचे काय विचार आहेत. मित्रांनो, ही मी गोष्ट तळमळीने सांगतोय, तळमळीने तुमच्या समोर ठेवतोय, कारण भारत ह्या जात्यामध्येच दळला गेला आहे. हे दुर्भाग्य आहे, त्याला कारण आम्ही जात्यामध्ये भरडलं गेलोय. मग नरेंद्र मोदी खरोखर काम करतायत की नाही विचार करा. देवेंद्र फडणवीस खरोखर काम करतायत की नाही विचार करा. एकनाथ शिंदे खरोखरच काम करतायत की नाही विचार करा. ते आता अजितदादा पवार आले, ते खरोखरच काम करतायत की नाही विचार करा आणि निर्णय घ्या. ह्या देशामध्ये काय घडतेय बारीक बारकाव्याने बघा, अन्यथा नरेंद्र मोदी म्हणाले की जे आपण पूर्वी हजारो वर्ष भोगलं तेच परत भोगायचंय का, त्याच स्थितीवर जायचंय का, हे तुम्ही ठरवा. तीच वेळ आपल्यावरती आणायची आहे का, निष्ठा बांधायची आहे की स्वतःवरती निष्ठा ठेवायची आहे. पहिली स्वतःवरती निष्ठा ठेवा, तर तुम्ही ओळखू शकता कोण आपला आहे आणि कोण परका आहे, कोण आपल्याला भरडतोय, कोण आपला वापर करतोय, कोण आपल्याला भ्रमित करतोय, कोण आपल्याला भ्रमित करतोय, हे लक्षात घ्या. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा, माझे विचार पटत असतील तर लाईक करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हा जरांगे पाटील ही जी व्यक्ती आहे, ही व्यक्ती कोण आहे? एक मोहर आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आजसाठी इतकंच, आज पुरतं इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.